नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आम्ही परळीत बघत असतो, रश्मिका मंदाना, सपना चौधरी येत असतात. ज्यांना इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्सचं शिक्षण घ्यायचं असेल त्यांनी परळीत यावे : सुरेश धस यांचं वक्तव्य. धनंजय मुंडे यांचे राजकारण संपवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या कामाला लावल्या : अमोल मिटकरी यांचं वक्तव्य. सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या पार्थिवाचे दर्शन घेतले. आपल्या देशाने एक महान अर्थतज्ज्ञ, द्रष्टा, सुधारणावादी आणि जागतिक धुरंधर नेता गमावला आहे. त्यांच्या रूपाने एक ईश्वरीय आत्मा स्वर्गाच्या प्रवासाला निघून गेला. ही अतिशय वेदनादायक बातमी आहे. शरद पवार यांचं वक्तव्य. मनमोहन सिंगांनी शांतपणे जे करून दाखवलं ते अनेकांना बोलून पण करून दाखवता आलेलं नाही. राज ठाकरे यांचं वक्तव्य.